भीमा कोरेगाव एक जानेवारी रोजी लाखोंच्या संख्येने भीमसागर भीमा कोरेगाव या ठिकाणी उपस्थित होत असतो. शौर्य दिनाच्या निमित्ताने भीमा कोरेगाव विजयी स्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखोंच्या संख्येने भीमसागर यावेळेस उसळून आला. यावेळी अनेक भीमसैनिक देखील उपस्थित होते. सर्व बाजूंनी जय भीम नावाचा एकच जल्लोष ऐकायला भेटत होता. महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे पुणे जिल्हा संपादक यांनी भीमा कोरेगाव विजयी स्तंभाला मानवंदना देण्यासाठी महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे पुणे जिल्हा संपादक संतोषजी अडांगळे स्वतः भीमा कोरेगाव या ठिकाणी या विजयी स्तंभाला भेट देण्यासाठी उपस्थित होते. त्यावेळी त्यांच्याबरोबर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर रामदास बीरभाऊ, अध्यक्ष गुरु रोहिदास सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष श्री गजानन बीरभाऊ, संपर्क प्रमुख उद्योजक शिक्रापूर श्री अंबादास कनगरे व अधिक कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला भगिनी देखील भीमा कोरेगाव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. मोठी गर्दी दिसून आली. यावेळी ठिकठिकाणी सभांचे आणि अनेक ठिकाणी गाण्यांचे देखील कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. या एक जानेवारीला लाखोंच्या संख्येने भीमसैनिक भीमा कोरेगावला शौर्य दिनाला मानवंदना देण्यासाठी येत असतो. महाराष्ट्र वार्ता न्यूज चॅनलचे पुणे जिल्हा संपादक संतोषजी आढागळे यांनी याबद्दलची संपूर्ण माहिती दिली आहे.
भगवान गौतम बुद्धांचा, इंटरनॅशनल नेटवर्कचा. विश्राम साहब, आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. विलास खरात साहब, आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. मधुकर गव्हाण साहब, आप आगे बढ़ो, हम आपके साथ हैं. किशोर कोरड साहब, आगे बढ़ो, हम आपके साथ हैं.
महाराष्ट्र वार्ता, पुणे.